महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला भुयारी गटार नाल्यात वाहून गेलेल्या व्यक्तीचा शोध 120 किलोमीटर अंतरावर पूर्णा नदीपात्रात सापडला. सतत 3 दिवस अकोल्यातील नाल्यात शोध मोहीम राबविण्यात आली, परंतु काहीच मिळून आले नसल्याने शेवटी 30 सप्टेंबर रोजी पूर्णा नदीपात्रात रेस्क्यू बोटीने शोधमोहीम चालू केली असता घटनास्थळापासून 120 किलोमीटर अंतरावर बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील मानेगाव जवळील पूर्णा नदीपात्रात मंगळवारी सकाळी 9 वाजता सदर मृतदेह शोधण्यात मोठे यश आले. नातेवाईकांकडून मृतदेहाची ओळख पटली असून जळगाव जामोद पोलीस पुढील कारवाई करत आहेत. मनपा अग्निशमन दलाचे मनीष कतले यांचेसह अग्निशमन दलाचे जवान तसेच क्षेत्रीय अधिकारी विठ्ठल देवकते, गजानन घोंगे, अलीम खान व सफाई कामगार तसेच वीर भगतसिंग आपत्कालीन पथक कुरणखेड सहभागी होते. तसेच घटनास्थळावर जळगाव जामोद पोलीस ठाण्याचे PSI Sneha Shedge, head constable Akshay Chate, home guard Sagar Mankar उपस्थित होते, अशी माहिती संदीप साबळे यांनी दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.